नवविवाहित वधूंची आधार कार्ड गेल्या दोन महिन्यांपासून अपडेट होत नाहीयेत. लग्नानंतर विवाह नोंद दाखला जोडून वधूंना नवऱ्याकडील नाव लावता येतं. मात्र ग्रामपंचायतीमधून मिळणारा विवाह नोंद दाखला ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध होत नसल्यानं Kolhapur जिल्ह्यातील अनेक नववधूंची आधार कार्ड अपडेट होण्यामध्ये अडचणी येत आहेत. परिणामी अनेक महिला शासकीय योजनांपासून वंचित राहत आहेत. नववधूंना आधार कार्ड अपडेट करण्यासाठी ग्रामपंचायतीकडून ऑनलाईन विवाह नोंद दाखल्याची गरज असते. मात्र जिल्ह्यातील बहुतांश ग्रामपंचायतींमध्ये विवाह नोंदीचा दाखला ऑनलाईन देण्याची सोय नाही. हे दाखले पारंपरिक पद्धतीनं ऑफलाईनच दिले जातात. त्यामुळं नववधू लग्नानंतर आधार कार्डवर नवऱ्याचं नाव लावू शकत नाहीत. पूर्वी ऑफलाईन विवाह नोंद दाखल्यावर आधार कार्ड अपडेट होत होतं. मात्र या प्रणालीमध्ये आता बदल झाल्यामुळं विवाह नोंद दाखला हा ऑनलाईनच असणं गरजेचं असून या दाखल्यावर बारकोड आणि क्यू आर कोड असेल तरच आधार कार्ड अपडेट होतात. दरम्यान राधानगरी तालुक्यातील नववधूंना यापुढं ऑनलाईन विवाह नोंद दाखले देण्याच्या सूचना ग्रामपंचायतींना देण्यात आल्याचं पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांनी सांगितलं. ज्या ग्रामपंचायती ऑनलाईन दाखले देत नसतील त्यांची माहिती पंचायत समितीला कळवण्याचं आवाहनही डॉक्टर भंडारी यांनी केलंय.